तर नमस्कार मंडळी, आपण आलो होतो आज समृद्धी महामार्गावरती. तर व्हिडिओची जर टायटल बघून तुम्ही येत असाल व्हिडिओ बघायला, तर हा व्हिडिओ संपूर्ण बघायचा आहे, कुठे स्किप न करता. त्यात तुम्हाला भरपूर काही माहिती भेटणार आहे. तुमचेही फास्टॅगमधून कधी पैसे जास्त कट झाले असेल तर हा व्हिडिओ शंभर टक्के तुम्ही बघायचा आहे, तुमच्यासाठीच हा व्हिडिओ आहे मित्रांनो. तर माझे पण असेच एकदा फास्टॅगमधून जास्त पैसे कट झाले होते, त्यामुळे मी त्यावर माहिती मिळवली कशामुळे आपले पैसे पैसे जास्त कट झाले होते आणि कट होऊ नये आपले जास्त पैसे, म्हणून काय करायचे आहे त्यासाठी हा व्हिडिओ बनवणार आहे मित्रांनो. तर संपूर्ण व्हिडिओ कुठे स्किप न करता तुम्हाला बघायचा आहे मित्रांनो.
मित्रांनो, थोडीशी सिस्टमची माहिती सांगतो. हा जो वरती पांढरा बॉक्स आहे हा फास्टॅग स्कॅनर आहे, जो की आपल्या गाडीला लावलेला फास्टॅग स्कॅन करतो, जेणेकरून आपली गाडीची एंट्री होते, एक्झिट होते. तर हा टोल नाका मित्रांनो किलोमीटरच्या हिशोबानं आहे. जेवढे किलोमीटर तुम्ही चालत याल तेवढे तुमचे पैसे कट होतात. तर आपण जेव्हा एंट्री पॉईंटला येतो मित्रांनो, तर तेव्हा होतं काय, आपल्या पाठीमागं गाडी राहते, ट्रॅफिकमध्ये असतो आपण, तर आपण कुठल्या प्रकारे लक्ष देत नाही. जी welcome plate असते मित्रांनो, हिच्याकडे आपलं लक्ष पाहिजे, पण मग आपण देत नाही. मग होतं काय, पाठीमागची गाडी येते, ती स्कॅन होते, तिचा नंबर या प्लेटवरती येतो आणि आपल्याला वाटतं आपलीच गाडी स्कॅन झाली आणि आपण एंट्री पॉईंटला निघून येतो. आणि जेव्हा आपण एक्झिट पॉईंटला येतो मित्रांनो, तर आपली एंट्री झालेली नसते. तिथं कर्मचारी सांगतो तुम्ही क्रॉस टॅगनं आलेले आहे, तुमच्या फास्टॅगची एंट्री नाही झालेली. तर आपण त्याला सांगतो माझीच एंट्री झालेली आहे, माझ्या फास्टॅगमध्ये बॅलन्स आहे, माझ्या फास्टॅगमधूनच पैसे काटा वगैरे. तर तो काय करतो, सरळ आपल्या फास्टॅगमधून पैसे कट करतो. आणि किलोमीटरच्या हिशोबानं हा टोल नाका असल्यामुळे त्या फास्टॅगला माहीत नसतं आपण नेमकं एंट्री कुठून केलेली. तर ते फास्टॅगची एंट्री पकडता ऑनलाईन डायरेक्ट शेवटचा टोल नाका. मग त्यामुळे तुम्हाला जास्त पैसे लागतात मित्रांनो, तुमचे पैसे जास्त कट होतात. तर असं होऊ नये तर काय काळजी घ्यायची मित्रांनो आपण, तर आपण काळजी घ्यायची मित्रांनो, जी welcome plate आहे, यू एफ डी प्लेट म्हणते तिला, तिच्यावर आपला फास्टॅग जर चेसिस नंबरवर असेल तर तिथं आपला चेसिस नंबर येतो मित्रांनो एंट्रीला. आणि जर आपला फास्टॅग गाडी नंबरवर असेल तर आपला गाडी नंबर येणार त्या प्लेटवरती. तर ते आपल्याला चेक करून एंट्री पॉईंटला मगच एंट्री करायची मित्रांनो. जर आपला नंबर आलेला नाही, दुसऱ्या गाडीचा नंबर आला, आपण निघून आलो, तर समजून घ्यायचं आपल्या गाडीची एंट्री झालेली नाही, आपण दुसऱ्याच गाडीची एंट्रीवरच आलेलो आहे. आणि तसंच एक्झिट पॉईंटला गेल्याच्या नंतर मित्रांनो तिथं पण आपल्याला चेकच करून घ्यायचं आहे. जर एंट्री पॉईंटला जर आपला गाडीचा नंबर आलेला असेल या प्लेटवरती, बघू शकता प्लेटवरती नंबर आलेला आहे या गाडीचा, तर एक्झिट पॉईंटला पण असा नंबर आलेला पाहिजे. नाही तिथं पण क्रॉस टॅग ना मागल्या गाडीचा होणार टॅग, आपण चालले येणार, तिथं पण मग फॉल्ट होऊ शकते, तिथं पण आपले पैसे जादा कट होऊ शकते. म्हणजेच आपलं लक्ष करायचं आहे.
मित्रांनो, म्हणजे जर फास्टॅगची एंट्री आपली जर झालेली असेल तर आपल्याला एक्झिट पण फास्टॅगनाच व्हायचं आहे. एंट्रीला जर आपण पावती घेऊन आलो आणि एक्झिट पॉईंटला जर आपण फास्टॅग केलं तर आपल्या फास्टॅगची एंट्री नसते आणि आपल्याला भुर्दंड जास्त भरावा लागतो, एवढं लक्षात घ्या. किंवा आपण जर फास्टॅगची एंट्री केली आणि एक्झिटला बॅरियर तोडून आलो किंवा मागल्या गाडीचं फास्टॅग झालं निघून आलो तरीसुद्धा अठ्ठेचाळीस घंट्याच्या नंतर ऑटोमॅटिक आपला शेवटच्या टोल नाक्यापर्यंत टोल नाका काढल्याच जातो मित्रांनो. म्हणून मित्रांनो, एंट्री पॉईंटला आणि एक्झिट पॉईंटला आपला फास्टॅग झालेला की नाही झालेला हा चेकच करून यायचा आहे. जर आपल्याला शंका असेल तर कर्मचाऱ्याला सांगून आपला फास्टॅग स्कॅन करून घ्यायचा आहे मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला पुढे येऊन काही कॅश भरावं लागणार नाही. कॅश जरी भरायच्या टायमाला मित्रांनो, आता कॅश एप्रिलपासून डबल झालेली आहे, म्हणजे तिथं पण आपलं नुकसान होतं आणि क्रॉस टॅग झाला तरी आपलं नुकसान होतं, म्हणून चेक करून या मित्रांनो. फास्टॅग हा पूर्णपणे ऑनलाईन सिस्टम मित्रांनो, कर्मचारीसुद्धा नाही काही काही टोलवरती, पूर्णपणे ऑनलाईन सिस्टम आहे. म्हणजेच आपले ज्यादा पैसे कट होते याच्यात कर्मचाऱ्याचं काही हात आहे असा हा आपला हा गैरसमज आहे मित्रांनो. हे सर्व काही ऑनलाईन सिस्टम आहे, त्यामुळे आपणच आपल्या पैशाची काळजी करायची आहे मित्रांनो. एंट्री पॉईंटला आणि एक्झिट पॉईंटला आपला नंबर आलेला आहे की नाही चेकच करून आपण एंट्री आणि एक्झिट करायची आहे मित्रांनो. जर आपल्याला शंका असेल तर नक्कीच त्या कर्मचाऱ्याला आपण सांगायचं आहे मित्रांनो, जेणेकरून आपल्या फास्टॅगची एंट्री आणि एक्झिट तो व्यवस्थित करून देईल, जेणेकरून आपल्या पैशाचे नुकसान होणार नाही मित्रांनो. कारण पैसा आपला आहे मित्रांनो, आपल्यालाच आपल्या पैशाची काळजी करायची आहे, कष्टाचा पैसा आहे मित्रांनो. तर तुम्हाला काही नवीन माहिती हवी असेल तर नक्कीच सांगा कमेंटमध्ये, आपण त्यावर सविस्तर असा नवीन व्हिडिओ बनवू मित्रांनो. तोपर्यंत धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा.